नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मासवण आणि पाच गावातील पेटलेल्या पाण्याचा प्रश्न, लेखी आश्वासन व वेळ देऊनही जनता उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याविना. सूर्या नदीच्या काठावर वसलेली ही गावे, परंतु पाणीपुरवठा विभागाकडून राष्ट्रीय पेयजल व जल जीवन मिशन सारख्या शासनाच्या विविध योजना राबवण्यासाठी गेले आठ दहा वर्ष संघर्ष करताना आढळले. दरम्यानच्या काळात पाण्यासाठी तक्रार, निवेदन, मोर्चे व आमरण उपोषण अशा विविध मार्गाने लढा देण्यात आला. या फेब्रुवारीमध्ये झालेल्या आमरण उपोषणाच्या वेळी लेखी स्वरूपात तीन महिन्याचा कालावधी पिण्याचे पाणी पुरवठा करण्यासाठी पाणीपुरवठा विभागाचे मुख्य कार्यकारी अभियंता श्री पादे साहेबांनी लेखी आश्वासन जनतेला दिले होते, परंतु आजही पाणी जनतेपर्यंत पोहोचले नाही. आज लेखी आश्वासनाची मुदत कार्यकाळ संपला असून या गावातील शिष्टमंडळाने या संदर्भात माहिती जाणून घेण्यासाठी भेट घेतली असता तांत्रिक अडचणीचा सबब देऊन पुढे कंत्राटदार, संबंधित सर्व जबाबदार अधिकारी व संघर्ष समिती, या गावातील सर्व कमिटी यांच्यासोबत ज्या अटी शर्ती आमरण उपोषणांमध्ये दिल्या होत्या त्याच्या पूर्ततेची तसेच चौकशी अहवालाची विस्तृत माहिती पुढील काळात होणाऱ्या बैठकीत मांडण्यात येणार आहे. तरी या उपोषणकर्त्यांचे नेतृत्व करणारे श्री सचिन पिंपळे यांनी पीडित जनतेची माफी मागत सदर घटनेचा पाठपुरावा सतत करत राहून जोपर्यंत पाणी मिळत नाही तोपर्यंत न्यायासाठी लढत राहणार असे निक्षून मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या समक्ष सांगितले. पाहुया प्रशासन, शासन कंत्राटदाराला अनियमिततेबद्दल कारवाई करते व गावकऱ्यांना पाणी देते येणाऱ्या काही दिवसातच समजेल. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
ते दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीसला माननीय माजी स पंचायत समिती सदस्य सचिन पिंपळे आणि गावातील काही लोकांनी मासवण प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनेतील नळ पाणी पुरवठा प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनेच्या संदर्भामध्ये गावातील काही लोकांनी जे उपोषण केलेलं होतं त्याच्या संदर्भामध्ये ते उपोषण सोडवणं आणि इतरच संपूर्ण योजनेसंदर्भात चर्चा करून त्यावेळेला पाच दोन दोन हजार पंचवीस रोजी एक पत्र दिलं होतं आणि काही पूर्तता करण्यासाठी मुद्दे उपस्थित केले होते, त्याची पूर्तता दिली होती. त्या पूर्ततेच्या संदर्भामध्ये विचारणा करण्यासाठी आज दिनांक तीस मे रोजी इथे पुन्हा शिष्टमंडळ माननीय पिंपळे साहेब यांच्यासह उपस्थित झालेलं आहे. त्यांच्याशी पुन्हा एकदा चर्चा झाली. त्या संपूर्ण मुद्द्यामध्ये जी मूळ विषय होता त्याच्यामध्ये अनियमितता जी कामामध्ये झालेली आहे त्याच्या संदर्भामध्ये आपण काय कारवाई केली आणि त्याचबरोबर ही योजना आपण तीस मे पर्यंत पूर्ण करणार होतो ती का झाली नाही त्या संदर्भामध्ये आम्ही चर्चा केली. या चर्चेच्या अनुषंगाने माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासोबत आम्ही पुन्हा चर्चा करून त्यांनी दिलेल्या निर्देशानुसार या संपूर्ण योजनेच्या संदर्भामध्ये पुन्हा एकदा मोठ्या स्वरूपामध्ये कंत्राटदाराला बोलावून आणि सर्व पी एम सी, सर्व तांत्रिक अधिकारी आणि आपल्या ग्रामपंचायतीचे काही प्रतिनिधी यांना सर्वांना बोलावून पुन्हा एकदा मोठ्या स्वरूपामध्ये याचा आढावा घेतला जाणार आहे आणि त्यानंतर कार्यवाही जी काय होईल ती सगळ्यांना अवगत केली जाणार आहे. त्याचबरोबर जो काही आपल्याकडे अहवाल समितीने अनियमिततेच्या संदर्भामध्ये पाहणी करून दिलेला आहे तो अहवाल सुद्धा आपल्याला येत्या दोन तीन दिवसामध्ये उपलब्ध करून दिला जाईल.
धन्यवाद. सर्वप्रथम मी आमच्या माता भगिनींची आणि पूर्व पट्ट्यातील सर्व जनतेची माफी मागतो, कारण की हा ज्वलंत उदाहरण आहे. पाणी पुरवठा विभागाचा आपण गेल्या पंधरा वीस वर्षापासून पाठपुरावा करत आहोत. मधल्या काळामध्ये आपण उपोषणाला बसलो होतो. उपोषणाला आपल्याला लेखी आश्वासन दिलं होतं आणि त्या लेखी आश्वासनाची तारीख आज संपत आलेली आहे. उद्या काही तांत्रिक अडचणीमुळे पाणी पुरवठा विभाग सहकार्य करत आहे, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे तीस मे पर्यंत पाणी येऊ शकत नाही. त्यासाठी मी पुन्हा एकदा सर्व माझ्या माता भगिनींची माफी मागत आहे. परंतु आता आम्ही सीओ साहेबांची आमच्या शिष्टमंडळाने त्यांनी भेट घेतली, तसेच कार्यकारी अभियंता हे सुद्धा त्या भेटीमध्ये होते आणि सीओ साहेबांनी एक ठोस आश्वासन दिलेलं आहे की संबंधित ठेकेदार ह्याला बोलावून, जे कोणी ठेकेदार आहेत त्यांना बोलावून आर ए घुले यांना, तसेच जी आपल्याकडे चौकशी समिती नेमली होती ती आपले सर्व लोकप्रतिनिधी आणि त्यांच्यासमोर त्यांच्याकडे योजनेची जी चांगल्या पद्धतीने कशी होईल आणि आता पण झालेली अनियमितता ह्याच्यावर सर्व विचार विनिमय करून आणि लवकरात लवकर कसं आपल्या पूर्वपट्ट्यातील जनतेला पाणी दिलं जाईल ह्याच्यासाठी ठोस पावलं उचलले जातील म्हणून आम्ही आज साहेबांचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा मी जनतेची माफी मागतो. परंतु जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहील. मी माझे शिष्टमंडळात आलेले सर्व जे माझे सदस्य आहेत, जे माझे सहकारी आहेत त्यांचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा मी जनतेची माफी मागतो सर्वांच्या मध्ये. पण हा लढा शेवटपर्यंत चालू राहील. Thank you.